नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही 26 तारखेला आहे. माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र असे म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण महाकृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास करतात, शंकरांना अभिषेक, लघुरुद्र, महारुद्र करतात, बेलाची पाने भक्तिभावाने वाहतात. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी कथाही आहे. ही कथा जर तुम्ही ऐकली महाशिवरात्रीच्या दिवशी तरीसुद्धा तुम्हाला पुण्य मिळेल. तर ती कथा काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचेल पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्रमंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव. भगवान शंकरांना नीलकंठ म्हणूनच म्हणतात. भगवान शंकरांवर होत असलेल्या अभिषेक व त्यातून टिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवते. आता आपण कथा काय आहे हे जाणून घेऊया. बघा, एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिवमंदिर लागले. देवळात काही लोक शंकरांची पूजा करत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करीत होते. हे पाहून तो हसला. त्यांची चेष्टा करावी म्हणून तो शिवशिव असे म्हणू लागला. त्यामुळे त्याच्याकडून नकळतच शिवोपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानाचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावज नीट दिसत नव्हते. म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकरांची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानांचा अभिषेक सुरू होता. व्याधाच्या हातून नकळत शिवोपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणांचा एक कळप तिथे पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने आपला तीरकामठा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याधाला म्हणाली, हे वेदा, थोडं थांब, मला आत्ताच मारू नकोस. माझी मुले बाळे वाट पाहत असतील, मला त्यांना भेटू दे. मी पुन्हा येते, मग तू मला खा.
किंवा खुशाल मारून टाक. हरणीचे हे शब्द ऐकून व्याध जोराने हसला आणि म्हणाला, वा, काय पण सांगत आहे. म्हणे मी परत येईन. हातात आलेली शिकार कोणी सोडून देतं का? सोडायला मी काही मूर्ख आहे का? माझी पोरबाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ आणि तुझ्यावर विश्वास ठेवू? व्यधा, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसे मला नाही का वाटत? मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा डोळं भरून बघून येते. हरणी पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याधाला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट बघत बसला. रात्रभर खायला काहीच न मिळाल्याने त्याला उपवास घडला. वेळ जायला काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून टाकत होता व ती शिवलिंगावरच खाली पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरणी आपल्या परिवारासह तेथे परत आली. ते पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेला उपवासाने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याचप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनाच्या निर्मितीमुळे तिची हत्या करण्याचा विचार त्याचा नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रकट होताच भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. व्याधाला व हरणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसवून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी व्याधाची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत असते. त्यांचे तेज मोठे मनमोहक आहे अशी ही कथा आहे. बघा, ही कथा महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून सर्वांनी नक्की ऐका. तुम्ही नुसती कथा जर ऐकली तरीसुद्धा तुम्हाला याचे पुण्य मिळेल. त्याचबरोबर दिवसभर तुम्ही काम करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तसेच शिवलीलामृत या ग्रंथाचा सुद्धा तुम्ही एक पाठ करू शकता. बघा, प्रत्येक सणाचे दिवसाचे एक वेगळे असे महत्त्व असते आणि तुम्ही या दिवशी उपाय उपासना काही सेवा केल्या तर याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे या दिवशी सर्वांनी तुम्हाला जमेल तशी थोडी का होईना काहीतरी सेवा करा आणि दिवसभर काम करताना तुम्ही नामस्मरण मात्र करायला विसरू नका. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.